नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गोल गळ्याला सिंपल डिझाईन कशी तयार करायची. अगदी खूप सिंपल आणि साध्या पद्धतीने मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मैत्रिणींनो, अगदी बारीक अशी लेस वापरून मी गोल गळ्याला अशी पानाच्या आकाराची डिझाईन तयार करणार आहे. तर तुम्ही चला आपण करूया सुरुवात. तर हे बघा, हे असं केशरी कलरचं ब्लाऊज आहे, त्याला गोल गळा मी तयार करून घेतलेला आहे आणि असं मार्किंग करून घेतलेलं आहे साईडच्या साईडला असं चॉकनी. तर आपण अशी ही नाजूक अशी गोल्डन कलरची जी लेस आहे ना ती आपण गळ्याला आता लावणार आहोत. तर अगोदर पूर्ण गळ्याला आपण लावून घेऊया डिझाईन, लेस लावून घेऊया. अशी शिस्तीत अगोदर असं पूर्ण राऊंड लावून घ्या आणि शक्यतो नाजूक लेस वापरा, कारण नाजूक लेसमुळे लुक पण छान येतो आणि लेस वळतात पण अगदी व्यवस्थित आणि हवी तशी आपल्याला डिझाईन पण तयार करता येते. आणि ही पटकन पाच मिनिटात होणारी डिझाईन आहे. अगदी गडबडीच्या वेळेस कस्टमरला जर तुम्हाला पटकन ब्लाऊज अर्जंट द्यायचा असेल तर तुम्ही अशा प्रकारची डिझाईन नक्की करू शकता. हे बघा, आता गोल गळ्याला मी अशी डिझाईन मस्त लावून घेतलेली आहे. आता आपण साईडला जो पानांचा आकार मी देऊन घेतलेला आहे हे बघू शकता, मी चॉकनं असं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपण ह्या अशा पद्धतीनं पूर्ण गळ्याला पानांचा आकार देणार आहोत. असं शिस्तीत व्यवस्थित आकार देऊन घ्या. हे बघा, असं अगदी मधून अशी जरी तुम्ही टीप घेतली तरी व्यवस्थित अशी लेस लावल्या जाते.
तर बघू शकता कशी छान अशी डिझाईन तयार झालेली आहे. पाहिजे तर तुम्ही इथं एखादा पॅच पण आणून लावू शकता आणि इथं मध्ये पण एखादा छोटासा पॅच आणून लावू शकता, त्यामुळे अगदी डिझाईन खूप अट्रॅक्टिव्ह अशी होऊ शकते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.